भारताचं रॉक सिटी म्हणजे हम्पी. रामायणाच्या काळात हेच होतं किष्किंधा. अंजनीपुत्र हनुमानाचा जन्म हा इथलाच. त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांची आणि हनुमानाची भेट झाली ती इथेच. भारतातून कधी काळी सोन्याचा धूर निघत होता ह्याची प्रचिती येते आपल्याला इथे आल्यावर. हे शहर होतं कधी काळी विजयनगर साम्राज्याची राजधानी. त्याचबरोबर इथे बऱ्याच गोष्टी घडल्यात रामायणाच्या. तर आम्ही आलो आहे हम्पी फिरायला. 5 दिवसाची आमची ट्रिप आहे, जी आम्ही मात्र 7,000 रुपयांमध्ये केलेली आहे. कशी केलेली आहे ते बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही हम्पी शहर एक्सप्लोअर करणार आहोत सायकलवरती, तर नक्की बघा सायकलवरती केलेली धमाल आणि मजा.
हा. हे तर आम्ही आहोत ठाणे स्टेशनला आणि ठाणे स्टेशनला आम्ही वाट बघतोय आता आपल्या ट्रेनची. आमच्याबरोबर एरिक, स्वप्नील, महेश, आशिष आणि राजू.
आशा
हे बोललो ना, आता ठाणे स्टेशनला आहे. हा हो, कसा आहे जोश? काय काय नाही आहे, बिलकुल नाही आहे जोश, बिलकुल जोश नाही आहे. तर जर्नी सुरू झालेली आहे आमची. ठाण्यावरून ट्रेन निघालेली आहे. आता कल्याण पण क्रॉस केलेलं आहे.
मला पण.
स्टोरी सांगणार आता आमच्यासोबत काय झालं.
हा, चालू झालं, बोल.
आम्ही ठाणे स्टेशनला होतो. महेश दादाला थोडी क्रेविंग होत होती, व्हॅनिला खायचं होतं, कारण की थोडं ऍसिडिटी होते म्हणून.
हा, पण भेटली नाही आता, म्हणून मग आता काहीतरी बघू, काहीतरी दुसरं खायला बघू.
चॉकलेट आपला डार्क फॅन्टसी.
दादाने एक चॉकलेट आपला तिकडे पडलेला होता दादा.
आणि शेवटी कशी चव होती?
ती सुरुवातीला चांगली चव होती, पण नंतर एवढी शेवटी शेवटी ती थोडीशी खराब लागली. ती मँगो नावाची काहीतरी चॉकलेट आहे, कॅन्डी आहे.
आमच्यासोबत
हा, दाखव दाखव ती. व्हिडिओ मोठा होता अरे खूप.
आणि फायनल डेस्टिनेशन काय, डेस्टिनेशन काय सांगा दोघं दोघं.
हा, आणि दुसरा मेन गोष्ट म्हणजे ना, आम्हाला परत सीट ऍडजस्ट करावी लागलेली आहे. दोन
व्हिडिओ काढून
त्यांच्याशी बोल, दाखवा ना दादा. आम्ही यांच्या
सीट ऍडजस्ट करावी लागलेली आहे आम्हाला.
एवढ्या पूर्ण पाप केलं.
पण आता ते बघू, आता इथे दुसरं कोणी आलं नाही तर बेटर आहे, आम्ही इथे 6 जण इथेच बसू, नाहीतर मग बघू आता पुढे पुण्याला वगैरे ऍडजस्टमेंट करावी लागेल. ए गुड मॉर्निंग. आम्ही आता विजयपूरला पोहोचलेलो आहे. विजयपूर आला कारण पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे बघा. काय खातोयस तू? मग
Cheat day, cheat day.
एवढा भारी नळ आहे तो.
अरे हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे ना तुझा?
पाणी काय जास्त वापरतो का आम्ही रेल्वेचं? म्हणजे असं
अरे हे पाणी पडायला लागलंय काय तुझ्या त्या दाढीचं?
असं करून पाणी काढायचं, असं करून ते वरचा टॅपवाला नळ येतो असं.
कसं करू?
वाईट नाही झालं, तिथे जाणार नाही मी आता परत. दात घासणार ना तुम्ही?
अरे.
दात घासणार नव्हता तो, वास येणार आहे म्हणून.
दात घासणार नव्हतो मी, वाचत होता म्हणून. पण बाहेर पण आहे एक बेसिन, त्यामुळे मी दात घासणार.
बाहेर कुठे बेसिन आहे?
आहे बाहेर बेसिन म्हणून तर जात.
हा, मग आम्ही बाहेरच्याच बेसिन मध्ये घालतो. तू अच्छा, तू अच्छा.
मला माहित नव्हतं बाहेर बेसिन आहे म्हणून मी जात नव्हतो. मला माहित नव्हतं,
ये कॅप्चर हुआ क्या?
मला माहित नव्हतं बाहेर बेसिन आहे म्हणून मी आज जाणार होतो. पण नंतर ना बाई बघा हे किती बाहेर नळ्या, हे बघा, दाखव नळ, दाखव नळ, दाखव. बाई पार्शलिटी आमच्यासोबत. बाई कमीचं तिकीट आहे म्हणून काय नळ काय तुम्ही असं करता हे.
मुंबईवरून हम्पीला जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रोज रात्री एक ट्रेन आहे जी हॉस्पिटलला जाते. 950 रुपये रिटर्न तिकीट आहे सेकंड स्लीपरची. तिने आम्ही आलेलो आहे. आम्ही आता हॉस्पिटलला उतरणार आहे आणि तिथून पुढे आम्ही हम्पीला बसने जाणार आहे.
सो फायनली आम्ही 14 14.5 तासाच्या जर्नी नंतर हॉस्पिटलला पोहोचलोय.
मला पण येऊ दे.
झालं? ओके, तर आम्ही पोहोचलोय हॉस्पिटलला आणि आता इथून पुढे आता थोडंसं जेवू आणि मग हम्पीला जाऊयात. सगळ्यांना एवढी काही भूक लागलेली नाहीये, मला फक्त भूक लागलेली आहे.
आम्हाला तर नाहीच नाही.
काही नाही, इथे नाश्त्याला फक्त इडली वडा, इडली वडाच आहे, काही पोहे बिहे वगैरे असं काही नाहीये. सकाळी फक्त एक इडली वडा खाल्लेला आहे ट्रेनमध्ये, त्याच्यावरच आहोत आम्ही. जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता बस स्टँडला निघालोय हॉस्पिटलच्या. माझ्याकडे तर व्हीलवाली बॅग आहे म्हणून मी काय आरामात चाललोय, असं मला काही प्रॉब्लेम नाही. बाकी सगळ्यांना बॅग उचलत घेऊन चालावं लागलेत. कदाचित सगळेजण मला शिव्या घालतायत,
हो, नाही नाही नाही, मुळीच नाही.
यस यस यस, मनापासून.
हो बघ मनापासून.
पण मी बसनेच जायचं ठरवलेलं आहे. रिक्षावाले वगैरे खूप मागे लागलेले आहेत की आम्ही चला,
त्याला फोकस कर.
हा, focus focus focus.
ऊन लागतंय मला लय, मला लय ऊन लागतंय.
पण काय नाही होतंय. आम्ही काय युथ आहे, इंडिया का युथ, दुनिया बदलताय.
अजून आधीच रंग आपला वेगळा आहे, अजून रंग वेगळा व्हायचं रंग.
ये वॉशिंग पावडर निरमा.
हॉस्पिटलचं बस स्टँड स्टेशनपासून जवळपास 1.5 किलोमीटर आहे, म्हणून आम्ही चालतच यायचं ठरवलं होतं. तिथून रिक्षाही तुम्हाला मिळू शकतात, रिक्षानेही येऊ शकतात.
बस स्टँडला पोहोचलोय. इथे आता विचारतोय आम्ही, कारण की सगळ्या पाट्या कन्नडमध्ये आहेत, तर हम्पीला कुठून बस जाणार आहे ते विचारतोय इथे.
इथे आल्यावरती आम्हाला एकाने सांगितलं की 10 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती बस येईल, तर आम्ही तिथे उभे राहिलो. 5 मिनिटातच बस आली, पण बस पकडायची म्हणजे एक दिव्य काम आहे. बस प्लॅटफॉर्मला लागायच्या आधीच लोक चढायला सुरुवात करतात, रुमाल वगैरे टाकायला सुरुवात करतात, जे आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्हाला जागा मिळाली नाही बसायला.
बसमध्ये आता आम्ही हम्पीच्या काय फुल पॅक बस आहे, बसायला जागा नाहीये.
स्कॅमर्स आहेत इथले, स्कॅमर्स लोक, स्कॅमर्स आहेत.
बस सुरू झालेली आहे आमची फायनली. 15-20 मिनिटं आम्ही थांबलो बसमध्ये, तेव्हा कुठे बस सुरू झालेली आहे.
20 रुपये पर पर्सन तिकीट आहे. हम्पीची लास्ट स्टॉप आहे, त्याच्यामुळे निवांत आहोत.
भेटली सगळ्यांना बस जागायला, बसायला जागा मिळालेली आहे.
बस जागायला भेटली आम्हाला.
फक्त 2 किलोमीटर राहिले हम्पी, तेव्हा आम्हाला जागा मिळालेली आहे.
खूप कठीण परिस्थिती आहे सध्याची, तरी आम्ही आता काय बोलायचं, ठीक आहे.
त्यात काय एन्जॉय करायचं.
एन्जॉय एन्जॉय.
आता 3-4 जणांची ओळखी झाल्या, बोलला.
एन्जॉयच्या नादात आम्ही भांडणं काढायला लागलो इथे.
हॉस्पिटलपासून हम्पी हे 15-16 किलोमीटर आहे. आम्हाला बसने जवळपास 30-35 मिनटं लागले. आरामात पोचलेलो आहे, काही एवढी पण गर्दी नव्हती. पण जर का तुम्हाला बसने यायचं नसेल तर डायरेक्टली रिक्षाने येऊ शकतात. रिक्षा 400 रुपये वगैरे घेतात पर रिक्षाचे.
आता हम्पीला पोहोचलोय आम्ही. इथे बस स्टॉपला मी इथे बस जी मागे दिसते तिथे उतरलो आणि तिथूनच मागे इथेच आमचा विला आहे. 100 मीटरवरच आहे.
आपण फ्रेश झालो आहे. आता कुठला टेम्पल आहे आपला?
आपण टेम्पलला चाललेलो आहे.
विरूपाक्ष टेम्पलला चाललोय. फ्रेश झालोय. ऍक्च्युली आम्ही विरूपाक्ष टेम्पलच्या जवळचं हॉटेल बुक केलं होतं, पण त्यांनी काहीतरी माती खाल्लेली आहे आणि आम्हाला दुसरीकडे पाठवलंय.
हा
तर म्हणून मग आता रिक्षा वगैरेचा खर्च तेच देणार आहेत, आम्ही काही खर्च करणार नाही आजचा.
हा
मग आता आम्ही फ्रेश झालोय आणि आम्ही आता परत विरूपाक्ष टेम्पलला चाललेलो आहे. संध्याकाळ थोडंसं प्लेझंट पीसफुल स्पेंड करायचा विचार आहे.
हा
तिथे थोडासा टाइम स्पेंड करू आणि मग संध्याकाळ फिरून वगैरे.
हा, संध्याकाळ जरा एक प्लॅन आहे आमचा. हा, ते प्लॅन आम्ही नाही सांगू शकत, ते झाल्यावर आम्ही प्लॅन तुम्हाला सांगतो.
काही असा दुसरा प्लॅन नाही आहे आमचा. पूर्ण काय बोलतात त्याला, स्पिरिच्युअल हे सिटी आहे, तर असा काही प्लॅन नाही आहे. चांगलाच प्लॅन आहे. संध्याकाळी सांगू आम्ही तुम्हाला.
हा, सरप्राईज आहे.
हा, सरप्राईज आहे.
मला पण.
मला
आहेस ना तू, दिसतोयस ना तू.
<laughs> पण काय प्लॅन आहे?
अच्छा ठीक आहे, कळेल आपल्याला.
आम्ही विरूपाक्ष टेम्पलच्या समोरचीच जागा घेतली होती राहायला, पण त्यांचं तिथे काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला 4 किलोमीटर लांब पाठवलं आहे. पण रिक्षाचा वगैरे खर्च तेच देणार आहे. हा रिक्षावाला आम्हाला खूप माहिती देतोय हे समजून की आम्ही पुढचे 2 दिवस त्याची रिक्षा हायर करू आणि त्याच्याबरोबर फिरू, त्याच्यामुळे तो खूप मेहनत करतोय. पण आम्ही ठरवलं होतं की आम्ही सायकलने फिरणार आहे, तर तरी पण म्हणजे आम्हाला दया येते ह्याची की हा एवढा मेहनत घेतोय, पण काय करणार, आम्ही सायकलने फिरायचं ठरवलेलं आहे. आणि रिक्षावाले ॲक्च्युली 1800-1500 रुपये असे एका दिवसाचे सांगतात, जे सायकलने जवळपास आमचं 500-600 रुपयात होऊन जात आहे.
चांगली माहिती सांगितलेली आहे आपल्याला आपल्या रिक्षा ड्रायव्हरने. तर उद्या आपण नॉर्थ हम्पी फिरणार आहे, तर बघत राहा तुम्ही.
स्टे
आज आंघोळ वगैरे केल्यामुळे चमकतोय आपण सगळे.
काल पूर्ण पारशी दिसत होतो.
बघ ना कसे दिसत होतो आपण, आता मस्त चमकतोय. तर आम्हाला इथे आमच्या ऑटो ड्रायव्हरने इथे ड्रॉप केलेलं आहे. इथे काहीतरी गणपतीचं मंदिर आहे, तिथे सरसोचं जे बिझनेस करतात ते इकडे येतात असं त्यांनी सांगितलंय. आणि मग इथूनच आम्ही चालत चालत विरूपाक्ष टेम्पलला जाणार आहे आणि तिथून आम्हाला ते पिक करणार आहेत.
हे आता आम्ही जिथे आलो आहे त्याला हेमकुट हिल्स असं म्हटलं जातं. तर इथे एक गणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर पुढे अजून मंदिरं आहेत, गेट्स आहेत आणि हाच पुढे जाऊन विरूपाक्ष मंदिराच्या इथे निघतो. तर आजचा अर्धा दिवस तर आमचा ट्रॅव्हलमध्येच गेलेला आहे. आम्ही 5 वाजता परत निघालो आणि आता थोडंसं जसं रिलॅक्समध्ये फिरतोय इथे आणि संध्याकाळी भगवान शंकरांचं दर्शन घेऊन आम्ही आमचा दिवस संपू, कारण की आम्हाला परत 4 किलोमीटर लांब आमच्या स्टेच्या तिथे जायचं आहे. पण ते रिक्षावाले आहेत, ते रिक्षावालेच सोडणार आहेत आम्हाला.
सो आजचा पहिला दिवस आम्ही संपवतोय. आज विरूपाक्ष टेम्पल बघितलेला आहे, त्याच्यानंतर अजून 2-3 मॉन्युमेंट्स म्हणजे काही स्मारकं बघितलेली आहेत, मंदिरं बघितलेली आहेत. आता रात्रीचे 7:15 वाजलेत. सो आजचा दिवस संपवतोय. जेवू आता आम्ही कुठेतरी जाऊन आणि मग रूमवरती जाऊन आराम करू. तो बोल कुछ तो,
क्या बोलना,
कुछ भी बोल.
कुछ भी बोल.
फ्रेंड मिले मेरे को कोल्हापुर कहते इनो,
हाँ,
हाँ,
एक कोल्हापुर है कहते.
कुछ भी बोल, कुछ भी बोल, कुछ नहीं.
और
क्या बोलूं,
कैसा लगा हमसे मिलके?
मिलके अच्छा लगा हम लोग को, मिलके बुरा लगा
इनको देख के कुत्ता भी भाग के जाके छोड़ते.
क्या?
क्या क्या
कुछ तो लगा क्या अच्छा है,
ठीक है, तो ये हमारा एक दोस्त बना है यहाँ पे विरूपाक्ष टेम्पल के यहाँ पे. इसने बहुत अच्छा कुछ इंफॉर्मेशन वगैरह दिया है हम लोग को.
कुछ तो अच्छा लगा क्या?
नाम क्या है तुम्हारा? सिद्धार्थ. ठीक है, चलेगा.
ये क्या लगा तेरे को? ये क्या लगा तेरे को?
इंग्लिश वाले
इंग्लिश वाले लगे,
फॉरेनर ना, इंग्लिश वाला, इंग्लिश वाला
फॉरेन ये
फॉरेन इंग्लिश.
फॉरेन इंग्लिश.
है इंग्लिश वाला, हाँ
हाँ, ये है इंग्लिश. अरे जाना यार.
आना नहीं कहीं इंग्लिश वाला
इंग्लिश वाले इनो
और ये कौन लगता? ये तेरा फर्स्ट फ्रेंड, ये
मराठी.
मराठी.
मराठी लगता ना.
चलो चलो, बाय बाय.